पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता आज एक जानेवारी, तर आजपासून जो काही रखडलेला पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यानंतर गावावाईज यादी कशाप्रकारे चेक करायची की तुमच्या गावामध्ये किती पीक विमा मिळालेला आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून इथं प्रधानमंत्री फसल विमा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आता आपण गावावाईज जे काही पहिल्या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट वाईज यादी पाहिलेली आहे, तर आता आपण गावावाईज यादी पाहणार आहे. तुमच्या तालुका गावानुसार यादी कशा प्रकारे पाहायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली असेल तर इथे एक फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता लॉग इन फॉर फार्मर. तर यामध्ये तुम्ही तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला, इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून कॅप्चर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला डेमोसाठी मी दाखवून देणार आहे. तर इथं माझा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून इथं कॅप्चर जे इथं टाकून घेत आहे. कॅप्चर टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना दिला होता ते नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी इथं सेंड झालेला आहे, तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी टाकल्यानंतर जर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येत नसेल तर एरोप्लेन मोडला टाकून काढून घ्या. त्यानंतर इथं रिसेंट ओ टी पीचं सुद्धा ऑप्शन आहे, तर रिसेंट ओ टी पी यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा ओ टी पी सेंड करायचा आहे. तर इथं आपल्याला आलेला कॉपी पेस्ट करून सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला जे काही इथं दिसेल दोन हजार तेवीस, त्यानंतर इथं खरीप दिसेल, त्यानंतर थोडं इथं झूम इन केल्यानंतर इथं काहीच दाखवत नाही. तर इथं आपण ज्या इथं रब्बी सिलेक्ट करूया. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही आठ हजार रुपये जमा झालेले आहे. तर इथं जर तुम्हाला इथं आपण जर इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केला तर त्याचा टोटल क्लेम राहिलेला आहे. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट केला तर रब्बीचा सुद्धा बाकी आहे. तर उद्यापासून ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार तेवीसचा आता आपण जर इथं सिलेक्ट केलं तर याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर उद्यापासून जे काही पीक विमा जमा होण्यास सुरू होईल सुरुवात होईल. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेला जे की याची जे काही रक्कम आहे ती या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर तुमचा दोन हजार चोवीसचा पीक विमा इथं अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घ्या. तर इथं आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं खरीप सिलेक्ट राहू देऊ. खाली आल्यानंतर एकदम खाली यायचा, जो काही पीक विम्याची रक्कम आपली अप्रूव्हल झाली की नाही, तर इथं स्टेटस तुम्ही अप्रो अप्रूव्हल झालेले आहेत. तर म्हणजे या शेतकऱ्यांना जो काही पीक विमा आता मिळणार आहेत ती त्यांचा पीक विमा अप्रूव्हल झाला आहे. जर तुमचं इथं पेंडिंग दाखवत असेल किंवा इथं रिजेक्ट दाखवत असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण बॅक आलेलो आहोत. तर आता आपण जे काही गावानुसार यादी इथं पाहणार आहे. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला यायचं आहे. तर आता तुम्हाला जर दोन हजार चोवीसचा सिलेक्ट करायचं असेल किंवा दोन हजार तेवीसचा बघायचं असेल यादी तर इथं दोन हजार तेवीस सिलेक्ट करा. खरीप असो किंवा रब्बी, रब्बी सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जो काही फळ विभागाचा जर असेल तर खालच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना तर आपण वरच्याच ऑप्शनवरती क्लिक राहू देणार आहे. आपलं जे काही स्टेट स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे इथं जिल्ह्याची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, पुणे, परभणी, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, त्याचप्रमाणे गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, त्याचप्रमाणे अहमदनगर. तर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर इथं डेमोसाठी एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. तर यामध्ये मी अमरावती सिलेक्ट केलेला आहे. अमरावतीमधील जेवढे काही तालुक्याची यादी असेल ते आता तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागेल. तर इथं जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल, तालुका नेम. जर तुम्ही इथं जर दुसरं जर सिलेक्ट केलं तर डेमोसाठी आपण इथं एखादा दुसरा जिल्हा इथं सिलेक्ट करून बघूया. तर पुन्हा आपण बॅक आलेलो, पुन्हाच आपल्याला त्याच साईडवर जायचं आहे. तर इथं आपल्याला जे काही जिल्हा पाहिजे असेल ते जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. आपला स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तर एखादा जर आपण आता बारा नंबरचा हिंगोली जिल्हा करून घेऊया सिलेक्ट. तर हिंगोली जिल्ह्यामधले जे काही तालुके आहे ते तालुक्यांची यादी तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तर याचप्रमाणे आपल्याला गावाची सुद्धा यादी पाहता येणार आहेत. तर यामध्ये जे काही आता यामध्ये तालुक्यांचा पाच तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे जे काही पीक विम्यामध्ये आहे. तर टोटल प्रीमियम किती कॅल्क्युलेट झालेला आहे, किती टोटल पेड झालेले आहेत, फळ विभागाचा आता एकही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर एखादा आपण जे काही हिंगोलीमधला हिंगोली सिलेक्ट करून घेऊया. तर हिंगोलीच गाव जसं आपण सिलेक्ट करेल तर त्या तालुक्यामधील गावाची यादी येईल. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही गावाची यादी इथं आलेली आहेत. तर गावाची यादी आल्यानंतर त्यावरती सिलेक्ट केल्यानंतर तिथलचे जे काही एरिया आहे ते एरियानुसार तुम्हाला यादी दाखवेल. त्यानंतर त्या गावाची यादी इथं ओपन होईल. तर या जिल्ह्यांमध्ये हिंगोली जिल्ह्यांमध्ये जे काही तालुक्यामधील त्यानंतर त्या सर्कलमधील गावाची इथे यादी इथं अप अपडेट झालेली आहे. तर त्यामध्ये जे काही गावाची यादी तर यामध्ये तुमचं इसापूर आहे, कानाका आहे, त्यानंतर इथं तुम्हाला पारधा आहे, त्यानंतर इथं तुम्हाला जे काही गावाची यादी आहे तर वीस गावाचे नाव आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी तर टोटल क्लेम पेड तर आतापर्यंत या गावामध्ये किती जणाला मिळालेलं आहे, पहिलं जे आहे पहिल्यामध्ये तीस जणांना टोटल क्लेम पेड झालेला आहे, बरेच गावांमध्ये झालेला नाही. तर इथं अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही कोणत्या गावामधून बिलॉंग करता व कोणत्या शेतकऱ्याच्या. त्याचप्रमाणे आता आपण याच्या आधी पाहिलेलं की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. त्यानंतर अशाच प्रकारे दोन हजार चोवीसचा सुद्धा जो काही पीक विमा राहिलेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून दोन हजार चोवीस सिलेक्ट करून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत ते सुद्धा चेक करू शकता व तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.